टाकळी ढोकेश्वर येथे बबन महाराज पायमोडे यांच्या स्मारकामध्ये नगर दक्षिणचे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुजय विखे यांच्या प्रचारार्थ महिला बैठक आणि प्रचार सभा पार पडली आहे. या प्रचार सभेसाठी सुजय विखे यांच्या पत्नी धनश्री सुजय विखे, आमदार विजयराव औटी यांच्या पत्नी जयश्री औटी, धनलक्ष्मी पतसंस्थेचे संस्थापक कटारिया, पंचायत समितीच्या माजी सदस्य प्रतिभाताई खिलारी, भाळवणी गावाचे सरपंच रोहकले, भाजप महिला तालुका अध्यक्ष अश्विनी थोरात, टाकळी ढोकेश्वर गावाचे सरपंच सुनीता झावरे, वडगावचे सरपंच शिंदे अंजनाताई बांडे, डॉक्टर स्वाती खिलारी, राणी गायकवाड, मथाबाई चव्हाण, शिलाबाई अल्लाट, मंगलबाई अल्लाट यांच्यासह असंख्य महिला उपस्थित होत्या. यावेळी तर आलेल्या महिलांनी धनश्री विखे यांचा सत्कार केला. महिलांना सुजय विखे यांना मतदान करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलंय. तर या कार्यक्रमामध्ये जयश्री औटे बोलताना म्हणाल्या की महिलांनी सर्व क्षेत्रामध्ये पुढे आलं पाहिजे. महिलांनी दोनही उमेदवारांचा अभ्यास करून मतदान करावं, तसेच टीका करण्यापेक्षा आपली कामं हे नाव उंचावत असतात. तर धनश्री विखे यांनी महिलांच्या असणाऱ्या अडचणी जाणून घेऊन त्यावरती कशा प्रकारे काम करता येईल यासाठी मार्गदर्शन केलंय. पक्ष न पाहता उमेदवार आणि माणूस पाहून मतदान करा असं त्या म्हणाल्या आहेत.
तुम्ही आजपासून तुमच्या घरात पण गुणगुणा, सगळं विसरतो आपण. मला वाटतं की घर तिथं टेन्शन, घर तिथं सगळे काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतात, पण तुम्ही स्वच्छ मनाने आणि सुंदर मनाने जर घरात काम केलं आणि या गाण्याच्या दोन ओळी आणि महिला तर मान हिंमतवाली लाखात एक असं म्हणून जर तुम्ही घरात गेलात आणि मी माझं घर चालवते, I am home maker असं म्हणून जर तुम्ही घरात गेलात तर नक्की काम करण्याची संधी तुम्हाला मिळते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्या आई वडील आणि सासू सासऱ्यांचं काम करण्याचं जो माणूस ठरवतो आणि जो माणूस आपल्या आई वडिलांची आणि सासू सासऱ्यांची मनापासून सेवा करतो तो माणूस नक्की लोकसभेत आणि विधानसभेत निवडून येतो. हे माझा स्वतःचा अनुभव आहे. हा माझ्या स्वतः ज्या काही महिला माझ्याकडे येतात, काही महिलांचे प्रश्न असतात, काही घरात प्रॉब्लेम असतात, पण मी त्यांना सांगते की बाई ती बाई होती म्हणून तू त्या ठिकाणी आलेली आहे, त्यामुळे तिचं कारण मला सांगू नको, तिचे आशीर्वाद चांगले कसे मिळतील हे तू बघ. आणि जेव्हा तुम्ही मोठ्या माणसांचे आशीर्वाद घेता तेव्हा तुम्ही नक्कीच मोठे होता असं मला या ठिकाणी वाटतं. त्यामुळं तुझ्या दादांबद्दल आपण बोलू तेवढं थोडंच आहे, विखे फॅमिली बरोबर बद्दलच बोलू तेवढं थोडं आहे. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, आपल्याला विखे पाटील फॅमिली ही नवीन नाहीये, ही जुनीच फॅमिली आहे. त्यामुळे आपण पुन्हा हे छोटंसं रोपटं सुजयच्या रूपाने लावणार आहे, त्याचं वटवृक्ष कसं करायचं हे तुमच्या सगळ्यांच्या हातात आहे. त्यामुळे येत्या 23 तारखेला सगळ्यांनी कमळावर शिक्का मारायचा आहे. आपले सगळे नातेवाईक असतील, मित्रमैत्रिणी असतील, तालुक्यात जे कोणी असतील त्यांना सांगण्याचा, कमळावर शिक्का मारा असं सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि 100% यशस्वी करा असं मला वाटतं. या ठिकाणी आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली आणि माझा आदर सत्कार केला, त्यामुळे प्रथमतः सगळ्या टाकळी पारावाल्याचे मी या ठिकाणी आभार मानते. आणि
तर टाकळी ढोकेश्वर परिसरामधील सविता चव्हाण, शारदा विलास झावरे, वैशाली डूस, जनाबाई झावरे, सुमन झावरे, मुमताज हवालदार, आयशा हवालदार यांच्यासह अनेक महिला इथे उपस्थित होत्या.
कारण जर तुमचे दादा दिल्लीमध्ये बसले तर तिथे तुमच्या ज्या अडचणी आहेत, जसं पाण्याची अडचण असेल किंवा काय असेल, जसं दादांनी सांगितलं की आम्हाला थोडा हातभार लागेल. तिथलं जे दादा तुमच्यासाठी पैसे मागतील, ज्या योजना तुमच्यासाठी तिथे बनवतील, कारण बऱ्याच काही योजना आहेत, घरकुल असेल किंवा राशन कार्डच्या ज्या योजना आहेत त्या दिल्लीमध्ये बनवतात, पण कधी कधी ते आपल्या परिसरातल्या लोकांना त्याही परवडत नाही.
बाजारातून गेले तर बाजारात हां.
त्याच्यातही बदल करणं फार गरजेचं असतं. पण तिथे दिल्लीमध्ये आपला हक्काचा कुठेतरी माणूस पाहिजे जो सांगेल की तुम्ही इथे ज्या योजना बनवताय त्याच्यामध्ये थोडासा बदल करा.
चौकात जाऊन हं.
या योजना अशा नाही तर अशा बनवा जेणे की आमच्या प्रत्येक महिलेला, प्रत्येक पुरुषाला, प्रत्येक गावागावामध्ये ही योजना पोहोचेल आणि त्यांना परवडेल.
शर्टिंग भारी घेतलं, मला घ्यायचं नाही. लय जुनं आहे.
त्यासाठी मी सर्वांना हात जोडून विनंती करेल, कारण बाकीच्यांसारखी दमदाटी करून आम्हाला मतं मागता येत नाही, पण हात जोडून विनंती करेल की तुम्ही सर्वांनी 23 तारखेला मतदानाला जा. जसं ताईंनी सांगितलं की अभ्यास करा, जे उमेदवार आहेत त्यांचा अभ्यास करा. डॉक्टर सुजय विखे, मी त्यांची पत्नी आहे म्हणून मी चांगलंच सांगणार, मी विखे पाटील परिवाराबद्दल चांगलं सांगणार. तुम्हाला सर्वांना माहिती ते चांगलेच आहे, पण कोणाच्या मनामध्ये डाऊट असतं की या खरं बोलता का खोटं बोलता. तो जर डाऊट जर तुम्हाला क्लिअर करायचा असेल तर प्रत्येकाकडे फोन आहे. विखे पाटील परिवाराने आतापर्यंत काय केलं त्याची माहिती तुम्हाला प्रत्येकाला फोनवर मिळेल आणि दुसऱ्या पक्षाच्या उमेदवारांनी आतापर्यंत काय केलेलं आहे, त्याच्या परिवाराने काय काय केलेलं आहे, त्यांच्यावर काय गुन्हे दाखल आहेत नाही आहेत, त्यांचं काय बॅकग्राऊंड आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये मिळतील. त्या फक्त एकदा वाचून तुम्ही मतदानाला जा, जेणे की तुम्ही मनापासून मतदान करा आणि तुम्हाला माहिती राहील की तुमचा मत जे आहे ते योग्य माणसाला तुम्ही देतायत की नाही, जे खूप गरजेचं आहे. पुढचे 5 वर्ष तुमच्या आयुष्याचे ते तुम्हाला कोणाच्या हातात द्यायचे आहे, तुमच्या मुलांचं भविष्य तुम्हाला कोणाच्या हातात द्यायचं हे तुमच्या हातात आहे. त्याच्यामुळे 23 तारखेला तुम्ही सर्वांनी मतदानाला जा. तुमचे जितके नातेवाईक असतील त्यांना समजून सांगा, त्यांचे डाऊट क्लिअर करा. तुमची जितकी मुलं बाहेर शिकायला असतील, नोकरीला असतील, ज्यांचं मतदान इथे आहे त्यांना मतदानासाठी बोलवा, कारण हे खूप महत्त्वाचं आहे.
पहिलं आणि तुझं हं?
आपण मतदान केव्हा करत नाही किंवा केव्हा टाळतो, जेव्हा कोणताही उमेदवार आपल्याला आवडत नाही, आपल्याला त्याच्याकडनं काही अपेक्षाच नसतात.
माझा नंबर आहे ना तुझ्याकडे? सांग नंबर सांग.
पण डॉक्टर सुजय विखे पाटील हे न्यूरोसर्जन आहे, ज्यांनी आपलं शिक्षण सोडून आज लोकांच्या सेवेसाठी ते उतरत आहेत. जर आपण आज त्यांना तुम्ही साथ दिली नाही तर शिकलेले लोक परत राजकारणात उतरायची हिंमत करणार नाही. ते म्हणते जर यांना हे लोक चालतच नाही तर आपण तरी कशाला आपलं शिक्षण वाया घालवायचं.
90 49 72 98 61.
त्याच्यामुळे एक संधी सर्वांनी देणं फार गरजेचं आहे. जरी इथे भाजपचे असतील, शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादीचे असतील किंवा काँग्रेसचे, किती जण आहेत मला माहीत नाही, कोणत्या पक्षाचे आहेत मला माहीत नाही, पण पक्ष मोदी साहेब वर चांगल्या योजना बनवतायत, त्या खाली पोहोचवणं गरजेचं आहे. भाजप आणि शिवसेना एकत्र झाल्यामुळं काम करायला सोपं जाईल, पण आता ही वेळ पक्ष पक्ष खेळण्याची नाही, तर चांगला माणूस, चांगला उमेदवार तुमच्या डोळ्यासमोर आहे, त्या माणसाला बघून मत देणं पण आपल्याला गरजेचं असलं पाहिजे.
आणि ही ती वेळ आहे. तुम्ही या पद्धतीने तुम्ही बाकीच्या महिलांना समजून सांगा, ज्या दुसऱ्या पक्षाला जर धरून असतील तर पक्षाशी निष्ठावान प्रत्येकाने राहा. निष्ठावान लोक मिळत नाही, तुम्ही निष्ठावान राहा. पण आज एका माणसाला बघून तुम्ही मत द्या, जी आज काळाची गरज आहे, जे नगर जिल्ह्याची गरज आहे. आपल्याला विकासाकडे कोण घेईल, कोण आपल्या मुलांना आपलं भविष्य कोण विकासाकडे घेऊन जाईल, या गोष्टीचा विचार करून तुम्ही मतदान करणं गरजेचं आहे. तर मी सर्वांना हात जोडून विनंती करेल की 23 तारखेला मतदानाला जा आणि योग्य तेच बटन दाबा. धन्यवाद.
विनोद गायकवाड, C 24 तास, पारनेर.